मंत्री अदिती तटकरे यांना रायगडचे पालकमंत्रीपद, रोह्यात जल्लोष साजरा. अदिती तटकरेंना पालकमंत्रीपद देऊन महिलांना न्याय मिळाला, महिला कार्यकर्त्यांची भावना. महाराष्ट्रात काही महिन्यांपूर्वी निवडणुका पार पडल्या आणि महायुतीचे सरकार सत्तेत आले. अनेकांना मंत्रीपद सुद्धा देण्यात आले, परंतु महाराष्ट्रातील जिल्ह्याच्या पालकमंत्रीचा तेढ कायम होता. रायगडातून एकीकडे शिवसेनेचे नेते मंत्री भरत गोगावले हे दावा करत होते, तर एकीकडे राष्ट्रवादीतून मंत्री अदिती तटकरेंना पुन्हा पालकमंत्रीपद मिळावं यासाठी हट्ट कायम होता. अखेर काल पालकमंत्रीपदाचे कोडं सुटले आणि पालकमंत्रीपदाची माळ पुन्हा मंत्री अदिती तटकरे यांच्या गळ्यात पडली आहे. एकीकडे गोगावले गटाचे कार्यकर्ते नाराज असले तरी रायगड जिल्ह्यात रोहा तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांकडून फटाके वाजवत एकमेकांना पेढा भरवीत जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी पत्रकारांशी बोलताना माजी नगराध्यक्ष संतोष पोटफोडे यांनी रायगडचा विकास अधिक वेगाने होईल असेही सांगितले. तर महिला कार्यकर्त्यांनी अदिती तटकरे यांना पालकमंत्रीपद देऊन महिलांना न्याय मिळाला अशा भावना व्यक्त केल्या. तसेच राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते नंदुशेठ म्हात्रे यांनी दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे आभार मानले. यावेळी रोहा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष विनोद पाशिलकर, नेते विजयराव मोरे, गटनेते महेंद्र गुजर, रोहिदास पाशिलकर, राजूशेठ पोकळे, माजी उपनगराध्यक्ष महेश कोल्हटकर, सरपंच अमित मोहिते, युवक अध्यक्ष जयवंत दादा मुंडे, संतोष भोईर, अनंत देशमुख, मयूर पायगुडे आदी कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
अदितीताईंना जाहीर झाला आहे, काय सांगाल?
आज रोहा तालुक्यात नाही, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जल्लोष आहे ताईंना पालकमंत्री मिळाल्याबद्दल. आपल्याला माहिती असेल, झेडपीचा अध्यक्ष 2.5 वर्ष ताईंनी सांभाळलं, चांगल्या प्रकारे जिल्ह्यामध्ये काम केलं. त्यानंतर ते आमदार झाल्या, आमदार झाल्यानंतर त्या पुन्हा मंत्री झाल्या आणि पुन्हा त्यांना आता मंत्रिपदाची माळ त्यांच्या गळ्यात पडली. त्याबद्दल मी आमच्या रायगड जिल्ह्याच्या वतीने मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, यांना मी जिल्ह्याच्या वतीने धन्यवाद देतो. आणि या पालकमंत्री पदाचा हा फायदा रायगड जिल्ह्यातील तमाम जनतेला, महाराष्ट्रातील समान जनतेला नक्कीच होईल आणि या रायगड जिल्ह्याचा विकास त्या नक्कीच पुढे नेतील, आम्हाला पूर्ण खात्री आहे.
ज्या सर्व महिलांनी ग्रुप ग्रामपंचायत वर्षाचे महिला तसेच सदस्य व सर्व पदाधिकाऱ्यांनी याच्यासाठी आम्ही खूप मेहनत घेतलेली होती व ती मेहनत घेताना आम्हाला नेहमीच एक वाटत होतं की ताईला आपल्या पालकमंत्री पद तर भेटलंच पाहिजे, कारण की तिचा तो हक्कच आहे. आज रायगडसाठी तिने जे जे महिलांसाठी केलेलं आहे त्याच्याबद्दल आम्हाला गॅरंटी होती की ताईच आपली पालकमंत्री होणार आहे आणि ती आज झालेली आहे. आमच्या सर्व महिलांकडून तसेच आमच्या ग्रामपंचायतच्या सर्व सदस्य लाडकी बहिणीसाठी आपण आमच्याकडून जे काम करून घेतलेलं होतं ते तर 100% झालेलं आहे सक्सेस.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी दीप वायडेकर, रोहा, रायगड. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.